हे भोंगे तर आपण बंद करू, पण सकाळी 9च्या भोंग्याचं काय करायचं?
देवेंद्र फडणवीस यांचा साधारण 1 महिन्यापूर्वीचा हा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये ते स्पष्ट बोललेत की सकाळच्या 9च्या भोंग्याचं काय करायचं. आता सकाळचा 9चा भोंगा म्हणजे कोण, तर संजय राऊत. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की संजय राऊत रोज सकाळी सकाळी जी पत्रकार परिषद घेतात त्यामध्ये ते त्याच त्याच टीका वारंवार सत्ताधारी पक्षावर करत असतात. मीडियाचे प्रतिनिधी सकाळी सकाळी त्यांच्या परिषदेच्या कव्हरेजसाठी धाव घेतात आणि पुन्हा पुन्हा त्याच भाषणाचा कंटेंट चालवतात. आणि संजय राऊत रोज तेच एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी, अमित शहा आणि इतर सत्ताधारी पक्षांना टार्गेट करत असतात. त्याचप्रमाणे सुरुवातीला तो व्हिडिओ दाखवला ज्यामध्ये फडणवीस बोलतायत की सकाळच्या 9च्या भोंग्याचं काय करायचं, आणि आता याच 9च्या भोंग्याचं काय करायचंय याचा बरोबर बंदोबस्त देवेंद्र फडणवीसांनी केल्याचं सध्या पाहायला मिळतंय. आता तो बंदोबस्त फडणवीस कसा करणार आहेत पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. दररोज सकाळी संजय राऊत नेहमीप्रमाणे पत्रकार परिषद घेतात आणि काही ना काही सत्ताधाऱ्यांना सुनावत असतात. काही लोकांना विशेष उत्सुकता पण असते की आज संजय राऊत नेमकं काय बोलणार. संजय राऊत काहीतरी बोलतात आणि पत्रकार त्यातीलच प्रश्न काढून इतर नेत्यांना विचारतात. पुढे मग दुसऱ्या दिवशीपर्यंत याच सगळ्या प्रश्नांचा आणि उत्तरांचा टीका यांच्याच हेडलाईन्स चालत असतात. ही आता प्रत्येक दिवसांचीच मालिका आहे असं म्हणायला हरकत नाही आणि म्हणूनच कदाचित हीच मालिका बंद करण्याची सध्या फडणवीसांना गरज वाटतेय. म्हणूनच त्यांच्या नियोजनाची बरोबर फिल्डिंग त्यांनी लावली आहे असं पाहायला मिळतंय. कोविड मधल्या खिचडी घोटाळ्याने पुन्हा एकदा डोकं वर काढले. हा नेमका विषय काय ते आधी सांगते. खिचडी घोटाळा हे नाव खिचडी वितरण योजनेवरून देण्यात आलं, जे कोरोना काळात म्हणजे साधारण एप्रिल 2020 मध्ये गरजू, रोजंदारी मजूर आणि इतर गरिबांना अन्न देण्यासाठी मुंबई महापालिकेने सुरू केले होते. लॉकडाऊन दरम्यान मजुरांना आणि गरिबांना कोणतंही काम नव्हतं, त्यामुळे त्यांना अन्न मिळावं यासाठी मुंबई महापालिकेने त्यांना खिचडी पुरवली होती. याचे कॉन्ट्रॅक्ट देताना जो 5000 रुपयांपासून फूड पॅकेट बनवू शकतो त्यालाच हे कॉन्ट्रॅक्ट देता येईल अशी अट घालण्यात आली होती. याशिवाय स्वयंसेवी संस्था, सेवाभावी संस्था आणि कम्युनिटी किचन यांना कॉन्ट्रॅक्ट देऊन त्यांना त्यासाठी परवाने दिले जातील असा निर्णय घेण्यात आला होता. पण नियम डावलून कॉन्ट्रॅक्ट देण्यात आल्याचं आणि लाचही घेतल्याचं नंतर समोर आलं. तपास यंत्रणेने सांगितलं की खिचडीच्या पाकिटांच्या पुरवठ्यासाठी मुंबई महानगरपालिकेने म्हणजेच BMCने फोर्स वन मल्टी सर्व्हिसेसच्या बँक खात्यात 8 कोटी रुपयांची रक्कम हस्तांतरित केली होती, ज्यात खिचडीचा करार होता. याशिवाय कामगारांना जी 250 ग्रॅम खिचडी द्यायची होती त्यापैकी केवळ 125 ग्रॅमच त्यांना देण्यात आली होती. याचाच अर्थ काय, तर खिचडीच्या वाटपातही घोटाळा झाला होता आणि ही बाब नंतर समोर आली. त्यावेळी या प्रकरणात भाजप नेते किरीट सोमय्या यांनी तक्रार दाखल केली. त्याचा तपास मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने केला होता. 2020 मध्ये कोरोना महामारीत लागू करण्यात आलेल्या लॉकडाऊन दरम्यान मुंबई महानगरपालिकेने काही कॉन्ट्रॅक्टदारांना खिचडीचे कॉन्ट्रॅक्ट देण्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केल्याचा आरोपही त्यांनी केला होता.
सप्टेंबर 2023 मध्ये मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने शिवसेना UBT गटाचे खासदार संजय राऊत यांचे सहकारी सुजित पाटरकर यांच्यासह अनेक लोकांविरुद्ध FIR दाखल केला आणि इतर आरोपींमध्ये सुनील उर्फ बाळा कदम, सह्याद्री रिफ्रेशमेंट्सचे राजीव साळुंके यांच्यासह काही कर्मचारी आणि फोर्स वन मल्टी सर्व्हिसेस आणि स्नेहा केटरर्सचे भागीदारी यांचा समावेश असल्याचं समोर आलेलं. या प्रकरणी तत्कालीन सहाय्यक महापालिका आयुक्त आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांवरही गुन्हा दाखल करण्यात आला होता. आर्थिक गुन्हे शाखेने गुन्हा नोंदवल्यानंतर केंद्रीय अन्वेषण एजन्सी ईडीनेही कथित घोटाळ्याच्या संदर्भात मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा नोंदवला होता. काँग्रेस सोडून भाजपमध्ये दाखल झालेले संजय निरुपम यांनी खिचडी घोटाळ्याबाबत अनेक दावे केले होते. या घोटाळ्याचा सूत्रधार म्हणून त्यांनी संजय राऊत यांचं नाव घेतलं होतं. ते म्हणाले होते की राऊतने आपली मुलगी, भाऊ आणि जोडीदारांच्या नावावर पैसे घेतलेत. या खिचडी घोटाळ्याचा मुख्य सूत्रधार संजय राऊत आहे. सह्याद्री जलपालना खिचडी वाटपाचे 6 कोटींचे कॉन्ट्रॅक्ट मिळाले होते. त्यासाठी संजय राऊत यांच्या नातेवाईकांनी 1 कोटी रुपयांचं कमिशन घेतलं होतं, असे गंभीर आरोप निरुपम यांनी केले. या सर्व प्रकरणाची म्हणजेच सप्टेंबर 2023 मध्ये जी FIR दाखल झालेली होती त्याची चार्जशीट आत्ता कोर्टामध्ये फाईल केली गेली आहे आणि या चार्जशीटमध्ये स्पष्टपणे सांगितलं गेलंय की यामध्ये म्हणजे खिचडी घोटाळ्यामध्ये 6.5 कोटींचा घोटाळा केला गेलाय आणि ज्या कंपनीने हा घोटाळा केला आहे त्या कंपनीला जे कॉन्ट्रॅक्ट भेटलं ते संजय राऊत आणि त्यांच्या जवळच्या नेत्यांद्वारे भेटलेलं आहे, हे या चार्जशीटमध्ये क्लिअरली नमूद केलं गेलंय अशी माहिती सध्या सूत्रांकडून समजतेय. शिवाय चार्जशीटमध्ये एकूण 8 जणांचं नाव मुंबई पोलिसांनी नमूद केलंय. त्यामध्ये संजय राऊत, सुजित पाटरकर, सुनील कदम, राजीव साळुंके, संजय माळशीकर यांची 2 मुलं म्हणजेच प्रांजल माळशीकर आणि प्रीतम माळशीकर, शिवाय सूरज चव्हाण आणि अमोल कीर्तीकर या 8 जणांची नावं यामध्ये आहेत. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे जी चार्जशीटमध्ये आहे ती म्हणजे जे काही 6.5 करोड रुपये गायब झाले ते पैसे नेत्यांच्या पर्सनल अकाउंट्समध्ये गेलेत. या सगळ्यामुळं संजय राऊत आता चांगलेच गोत्यात येणार आहेत आणि फडणवीस यांनी संजय राऊत यांच्यावर निशाणा साधत त्यांचा बंदोबस्त कसा करायचा याचं प्लॅनिंग केलंय असं देखील बोललं जात आहे. आता या चार्जशीटवरून पुढची न्यायालयीन चौकशी तर लवकर होईलच, पण या प्रकरणात अजून काय माहिती समोर येते हे पुढच्या काळात कळेल. या सगळ्यावर सध्या तरी तुम्हाला काय वाटतं? संजय राऊत यांचा खरंच या घोटाळ्यात हात असेल का? आणि जर यामध्ये काही तथ्य असेल तर यावर काय निर्णय घ्यायला हवा, यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.